सुंदर पैकी असे मक्काचे कणस लागलेले आहेत हो का असे तुडून घ्यायचे आहेत आपल्याला तुडून घेऊन ना आपल्याला कणस भाजायचे आहेत तर खूप छान लागले तर असे हो का कणस काढून घेऊ आपण चमस कंस आहे तर आपल्याला ही सर्व काढून घ्यायची आहे आणि बघा रात्रीने का डुकरानं कसं केलेलं आहे डुकराने पूर्ण कंस खाल्लेली आहेत रात्रीचे रात्री, रात्री सगळं नास धुस करून गेलं डुकर काय करणार शेतकऱ्याच्या हातात काय का येणार ना नासाडी केलेली आहे तर असे हव हो का पणच घ्यायचे आहेत आपल्याला छान पैकी पूर्ण शेतामध्ये किती बी कडीने कढीना अशा साड्या लावलेल्या आहेत साड्या लावून देखील हे डुकर ऐकना गेले तर देव का सगळ्या नास धूस पण टाकलेली आहे देव हो का प्रत्येक झाडाची आपण असं काढून घेणार आहोत आणि भाजणार आहोत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला एवढे चविष्ट मका आहे ना हे तर असे काय घेतलेले आहेत मी मका मकाचे कणस काढून तर आपल्याला जायचं आहे आता भाजायला भाजल्यानंतर ना मस्त चव ह्याची लागणार आहे कारण हे ताजे कणस आहेत ना ताज्या कणसाचे ताजे ताजे त्यांचं भाजीचे खूप चवदार लागतात तर सुंदर पैकी शेत आहे बस झाले मी काय घेतले तर मस्त पैकी असा साड्या लावून देखील ना डुकर ऐकत ना गेले पण तर आपल्याला जायचं आहे आता पलीकडे नको अशा साड्या लावलेल्या आहेत ना तरी पण डुकर ऐक ना गेले तर यातून पण जाऊन सगळं नाचधूस नाचधूस केलेलं आहे थोडं टिक कणस वाजायला सुरू आहे मस्तपैकी छानपैकी कणस एवढी काढली आहे मस्तपैकी कणस वाजायला सुरू आहे 怎么死都不叫笑了？Um, papita Um <laughs> लागला काय होकोडाला पावसात भिजला असं आक्क जर कनस टाकलं ना yeah. तर असं मधी उकडून निघत आहे Aku kau dia काय काय लयकर सुद्धा चालीसुद्धा फायदे आपण सर असलं पाहिजे का त्यांना भाजल्या भाजल्या लागते किती कोण राहिले भाजी इथं आहे कि निवड्या गोष्ट